नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मिथुन राशीचं राशी भविष्य पंधरा एप्रिल ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत. या काळात तुमच्या आयुष्यात कोणते बदल होतील, कोणते शुभ दिवस असतील आणि कशापासून तुम्ही सावध राहायला पाहिजे. मित्रांनो, जर तुमची मिथुन राशी असेल तर तुम्ही ही माहिती संपूर्ण बघायला पाहिजे. मित्रांनो, या पंधरा दिवसात या काळात मिथुन राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये सकारात्मक बदलाचे संकेत आहे. सतरा एप्रिलच्या आसपास नवीन जबाबदारी किंवा प्रमोशनसाठी तुम्हाला संधी मिळू शकते. मित्रांनो, बावीस एप्रिल या दरम्यान गोंधळ किंवा मिसकम्युनिकेशन होऊ शकतं, त्यामुळे मेल्स किंवा रिपोर्ट्स व्यवस्थित तपासून पाठवायला पाहिजे तुम्ही. व्यवसायात सहकाऱ्यांशी केलेले करार फायदेशीर ठरू शकतात, विशेषतः एकवीस एप्रिलच्या आसपास. पैशाच्या बाबतीत हा काळ थोडा चढ उतारांचा आहे. सोळा एप्रिलला एखादा जुना जिथे पैसे अडकलेले आहे ते मिळण्याचे योग तयार होतील, पण पंचवीस एप्रिलपासून खर्च तुमचे वाढू शकतात, विशेषतः प्रवास, वैद्यकीय किंवा घरातील तांत्रिक गोष्टींवर. विचारपूर्वक गुंतवणूक करा आणि क्रेडिट कार्डचा वापर मर्यादित ठेवा. सिंगल जातक हा काळ काही नवीन ओळखी घेऊन येऊ शकतो, विशेषतः ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून अठरा एप्रिलच्या सुमारास एखादी मैत्री खोलवर जाऊ शकते. जोडीदार असलेल्या व्यक्तींनी बावीस ते चोवीस एप्रिलच्या दरम्यान संयम ठेवावा, कारण त्या काळात तणावाची शक्यता आहे. मोकळेपणाने संवाद ठेवल्यास नात्यात नवीन ऊर्जा येईल. श्वसन प्रणाली, त्वचा समस्या किंवा मानसिक थकवा हे त्रास या काळात जाणवू शकतात. योग, ध्यान आणि पुरेशी झोप यावर लक्ष देणं गरजेचं आहे. सत्तावीस एप्रिल नंतर आरोग्य सुधारेल आणि तुम्हाला ऊर्जा मिळेल नवीन गोष्टी सुरू करण्यासाठी. तुमच्यासाठी काही शुभ तारखा आहेत सोळा एप्रिल, एकवीस एप्रिल आणि सत्तावीस एप्रिल. काही सावध राहण्याच्या तारखा आहेत अठरा एप्रिल, बावीस एप्रिल आणि पंचवीस एप्रिल. तुम्ही ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळेस करावा. मंगळवारी किंवा बुधवारी गाईला हिरव्या चाऱ्याचा दान करावं. तर मित्रांनो, ही होती मिथुन राशीची पंधरा दिवसाची भविष्यवाणी पंधरा ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतची. तुमचं राशीचक्र या काळात तुम्हाला संधी आणि थोड्या आव्हानांचा सामना करायला लावू शकतो, पण सकारात्मक मन आणि योग्य कृतीमुळे तुम्ही यशस्वी होऊ शकतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Shree Swami Samarth.